ऐका ना, आपली माणसं कितीही लांब असली ना तरी खास मोक्याला आपल्या जवळही येतातच. थोडंसं लेट झालं, पण आमच्या खास व्यक्तीनं खास मिठाई घेऊन आज घरी आले होते. तर मग म्हटलं तुम्हाला पण दाखवूया आणि तुमची पण चॉईस जाणून घेऊया. तर ह्या मिठाईमधली सगळ्यात आवडती जी आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, मला जी आवडते ती. तर तुम्ही पण सांगा तुम्हाला कोणती मिठाई आवडते, ह्याच्या व्यतिरिक्त आणि दुसरी कोणती असेल तर सांगू शकता. तर इथे ना Kaju Katli आणि मिक्स मिठाई, काजू बदाम आणि मनुके वगैरे हे सगळं आलं होतं. दिवाळी झाल्यानंतर थोडासा उशीरच झाला तसा, पण काही हरकत नाही. दिवाळीमध्ये बरेच जणांनी गिफ्ट पाठवलेत, प्रत्यक्षात येऊन भेटली, त्याच्यामुळे सगळ्यांचे खरंच मनापासून आभार, धन्यवाद वेळात वेळ काढून मला भेटण्यासाठी आल्याबद्दल. तर इथे ना सगळे मिठाई पहिला तुम्हाला दाखवते आणि मग तुम्हाला सांगते माझी फेवरेट कोणती आहे. तर इकडे सगळं बॉक्स आहेत आणि मला जी खास म्हणजे आवडते ना ती म्हणजे ही येल्लो रेड आहे ना, तर ही मला जास्त प्रमाणात आवडते. तर पहिला तेच मी ना थोडंसं टेस्ट करून बघते कशी आहे आणि मग तुम्हाला सांगते. खूप छान, मस्त आणि स्मेल पण भारी येतोय. तर चलो, बाय बाय, टेक केअर. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. बरेच गिफ्ट आलेले आहेत हां, तसं खरंच.